हॅलो, तर आता वाजलेले आहेत पहाटेचे 3. तर मी 3 वाजताच उठलेली, कारण आम्हाला जायचं होतं Narayanpur ला दर्शनसाठी. त्यामुळे तर मी आधी सर्व घर स्वच्छ झाडून घेतले व त्यानंतर मी लादी पुसून घेतली, म्हणजे फरशी पुसून घेतली, कारण मला घरातील देवाची पूजा करूनच जायचं होतं. त्यामुळे पण त्यानंतर आतमधील सर्व काम झाल्यानंतर मी बाहेर दरवाजा झाडून घेतला, कारण माझी रोजची सवय आहे, मला उठल्यानंतर बाहेरचा दरवाजा झाडून व ते स्वच्छ पुसून घेतलं तरच छान वाटतं, पॉझिटिव्हिटी वाटते. व त्यानंतर मी बघू शकता सर्व कपड्याने स्वच्छ पुसून घेतलं बाहेरील दरवाजा. त्यानंतर देवपूजा करायचा होता, त्यामुळे मी सर्व देव पितांबरीने स्वच्छ घासून घेतले. घासून स्वच्छ पुसून लगेचच मी देवपूजा. तर मी आता सर्व देव पुसून घेते स्वच्छ कपड्याने, कारण देव ओले असले की परत देव घासून झाल्यानंतर मी बाहेर उंबरठ्याला चंदन व हळदीचा लेप लावून घेतला. असं म्हणतात की चंदन व हळदीचा लेप लावल्यामुळे पॉझिटिव्हिटी असते घरात, निगेटिव्ह अट्रॅक्शन होत नाही, त्यामुळे मी लेप लावून घेतला. त्यानंतर माझी पूजाही झालेली आहे. कारण मी हळूहळू बोलते, कारण आता खूप लवकर आहे, अजून सर्वजण झोपलेले आहेत त्यामुळं. व नंतर मी तो उंबरठ्याचा पण परत एकदा पूजा करून घेतला, फुलं वगैरे चढवून. माझं सर्व काम आवरून झालेलं आहे. आता मी तयार होणार होते. आधी मी केस सुकवून घेते, कारण आता मी शॅम्पू केलेलं त्यासाठी. केस सुकवून झाले की सर्व मी केस साफ करून घेते व त्यानंतर तुम्हाला भेटते. माझं सर्व आवरून झालेलं, पण थोडासा टाईम होता म्हणून मी कपडे काढले व सर्व कपडे घडी घालून ठेवते, थोडासा टाईम आहे तर.
मध्ये. तर आता आम्ही चाललोय नारायण. हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता वाजलेत पहाटेचे 4. तर आता आम्ही चाललोय नारायणपूरला दर्शनासाठी. तर मी उठलेली 3 वाजताच. तर असेच माझ्याशी कनेक्ट राहावं. आम्ही आज काय काय करतो ते तुम्ही नक्कीच बघा. Stay tune. व आम्ही आलोय आता यांच्या मावशीकडे. तर मावशीच्या हातची रेसिपी तुम्ही बघा, बटाट्याची भाजी. कारण मावशीने आज जेवणासाठी बनवलेली पुरी भाजी.
हा, केलतास का? केलतास का फोन?
अद्रक लसूण पेस्ट, अद्रक लसूणच आहे.
हा. नाही ग, खात नाही तुझं काका. बटाटा बारीक केलं का?
हा.
झाले नाही. काय गरम मसाला
गरम मसाला. कुठली गाडी घेऊन जाते ऋषी?
गाडीने, मित्राच्या गाडीवर चाललंय ना आता सध्या त्याला गाडी नाही, काय नाही.
कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, अद्रक लसूण पेस्ट, गरम मसाला टाकला यात. छान असं मिक्स करून घ्यायचं. हे घातलं नाही बघा, सब्जी मसाला.
बंद कर, बंद कर, थोडं थोडं बंद कर.
त्याच्याकडेच लक्ष द्यावं लागतं.
हो बाई. हा.
लाल तिखट आहे का?
काळा मसाला.
काळा मसाला.
ही लाल तिखट.
बॅडगी मिरचीच आहे का हे?
हां.
कलर छान वाटायला.
बसले पण तिखट नको.
वास छान आहे.
नाही होईल का ना? बटाटा पण करू दे.
बरं, सकाळी जेवतात का नाही? पक्कड देऊ का? हे आयडिया चांगला आहे.
हो, डब्याला ना पिठल अजिबात लागून राहत नाही.
हा, लागत नाही. मी पण तेच बघितले आता. आणि डबे पण खराब होत नाहीत.
डबे बी खराब होत नाहीत पूजा.
पीठ पीठ बी होत नाही.
सारखं बघते, सारखं घासायचं आणि हे. मग मी म्हणलं आता काय, आता बी घासते डबे, पण जरा जास्त घाण होत नाही असं.
मग हा,
त्याच मापाचा डबा घेतलाय मी. ते काय कॅरबॅग घेतलाय.
कॅरी हा.
बस, मीठ तर टाकले.
यांना लय आवडते तुमच्या हातचं जेवण.
काय ना, जसं येईल तसं करते बाई, माझं एवढं नाही. थोडंसं शेंगाच कूट टाकायचं झालं.
काय नाही बी.
बघ जरा उकळली का तेल फुटल्यासारखं होतं शेंगदाण्याचं कुटा.
हम्म, छान पण आलंय कलर.
थोडे पाण्यात टाकून शिजवून घेते. म्हणजे काय होईल माहिती का, दुधाबरोबर हे आंबटपणा ते दूध फाटणार नाही ना, त्याच्यामुळं घ्यावं लागते.
हा, देऊ का धुवून?
नाही, मी घेते ना.
मी
म्हणते त्याला आपलं फुटल्यासारखं होतं.
आंबट आंबट. गरम आहे थोडं.